तुम्हाला पाहिजे तेवढी व्हिडिओची स्पीड तुम्ही वाढवू शकता. मन भयान विचारांनी भरलेले होते. एक मन म्हणत होते, त्यांना सांगावे का आपण काय बघितले ते, पण ते आपल्यावर हसतील, आपल्याला भित्रा ठरवतील असे वाटून मी तो विचार झटकून टाकला. दरवाजा बंद केला आणि पुन्हा बाल्कनीत जाऊन बसलो. मनात विचारांची गर्दी चालू होती. काहीतरी विचित्र चाललंय हे नक्की होतं. अजून एक कप गडद कॉफी पिल्याशिवाय मेंदू चालणार नाही असा विचार करत मी किचनमध्ये जाऊन परत एक कप कॉफी बनवून घेतली. कॉफीचा कप उचलला तेवढ्यात माझा फोन वाजला. स्क्रीनवर अनु असे नाव झळकले. हॅलो अनु, मी घाबरलेल्या आवाजात बोललो. काय झाले, असे घाबरल्यासारखे का बोलत आहात? तिने विचारलं. काही नाही, फक्त तुझी आठवण येते. मी आवाजामध्ये शक्य तेवढा सामान्य स्वर आणत तिला सांगितले. I miss you too. एवढे मोठे असूनही एकटे राहायला जमत नाही ना तुम्हाला? ती हसत म्हणाली. हो, तसंच काहीसं आहे. मी तिच्या आवाजात शांतता शोधत होतो. ठीक आहे, काळजी घ्या. मी उद्याच परत निघून येईन. बस ना, आणि परत आठवण आली तर लगेच कॉल करा, ती म्हणाली. मी होकार दिला आणि तिला बाय करत कॉल कट केला. कॉफीचे घोट घेत घेत बेडवर बसलो. काहीतरी वेगळेच घडते आहे हे मनात कुठेतरी जाणवत होते. कॉफी संपली, पण त्या भेसूर चेहऱ्याचे चित्र डोक्यातून जात नव्हते. कथेला आजच्या दिवस बाजूला ठेवून मी झोपायचे ठरवले. बेडवर बराच वेळ फक्त लोळत होतो, पण झोप काही येत नव्हती. विचारांनी मनाला घेरले होते. ती कोण होती? मी जे पाहिले ते खरे होते का? हे प्रश्न मला सतावत होते. कधीतरी झोप लागली आणि रात्री अचानक डोळे उघडले. परत तोच आवाज ऐकू येत होता. दारावर जोरजोरात थापा.
मी घड्याळात बघितले. तीन वाजले होते. शरीर गोठले. अंगावर काटा आला. इतक्या रात्री कोण असेल? मनात प्रश्नावर प्रश्न. मी घाबरत बेडरूमच्या दरवाजात येऊन मुख्य दरवाजाकडे बघितले. पडणाऱ्या थापांनी दरवाजा थरथरत होता. दरवाजाच्या फटीतून एक मंद पिवळसर प्रकाश आत येण्याचा प्रयत्न करत होता. मी पुढे सरकले. थापांचा आवाज अजून वाढला. जसे काही बाहेर जे होते त्याला आत यायची खूप घाई झाली होती. दार उघडायचे धाडस माझ्या अंगात शिल्लक नव्हते, पण तरीही मी कसल्या तरी ओढीने हळूहळू दरवाजाजवळ गेलो. दरवाजाच्या खटक्याला हात घातला आणि धाडकन कोणीतरी प्रचंड ताकदीने बाहेरून धक्का द्यावा तसा दरवाजा चौकटीमधून निखळून माझ्या अंगावर धाडकन आला. मी कसा तरी घाईघाईने बाजूला सरकलो. हेलपाटत मागे येऊन पडलो. काही क्षणात डोळे उघडले आणि दरवाजाकडे बघितले. समोर तीच होती. रक्ताळलेला चेहरा, लाल डोळे, तोंडातून रक्ताची धार अजूनही ओघळत होती.
मंडळी, तुम्हाला जर भयकथा आवडत असतील तर हा चॅनल फक्त तुमच्यासाठी बनलेला आहे, कारण ह्या चॅनलवर कायम अशाच असंख्य भयकथा येणार आहे. त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.
तिचे भयान हास्य मला नजरेला भिडले. जणू काही ती माझी दरवाजाजवळ येण्याचीच वाट बघत होती. कोण आहेस तू? मी घाबरत विचारले. ती काहीच बोलली नाही, पण तिचा चेहरा हसत होता भेसूर पद्धतीने. माझे शरीर थरथरत होते. मी कसाबसा उभा राहून एक पाऊल मागे घेतले. तेवढ्यात ती एक पाऊल पुढे आली आणि अचानक सगळीकडे अंधार पसरला. माझ्याही डोळ्यामध्ये काजवे चमकत अंधारी आली.
सकाळ झाली आणि माझी झोप उघडली तेव्हा मी बेडवर होतो. डोके खूप दुखत होते. मी जिवंत होतो. कालचे घडलेले एक भयानक स्वप्न होते का? पण मग तो भेसूर चेहरा, तो प्रकाश, ते सगळे खरे होते का? मी साशंकतेने उठलो आणि बेडरूमच्या दरवाजाजवळ जाऊन बाहेर बघितले. मुख्य दरवाजा अजूनही मोडून पडलेला होता. माझ्या पायाखालची जमीन सरकते की काय असे मला वाटून गेले. मी ठरवले, आज रात्री इथे थांबायचे नाही. मी अणूला घेऊन या घरातून कायमचे निघून जाण्याचा विचार केला आणि त्याच दिवशी मी तिच्या माहेरी गेलो. तिथे तिला घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. माझ्या बोलण्यातली भीती तिला जाणवली. तशी ती खूपच समंजस होती. दोन दिवसात तिकडूनच आम्ही नवीन भाड्याचे घर शोधले. मला परत त्या जुन्या घरात जायची हिंमत नव्हती, पण सर्व सामान नीट आणण्यासाठी जावेच लागणार होते. खरे तर त्या दिवशी मोडलेला दरवाजा तसाच ठेवून मी घर सोडले होते. सामानाची काय परिस्थिती असेल हे नक्की मला सांगता येत नव्हते. तरीही जेवढे असेल तेवढे सामान आणण्यासाठी अनुच्या भावाला आणि माणसांना घेऊन मी जाण्यासाठी निघालो. अणूला मात्र मी तिकडे येऊ दिले नाही. दरवाजा परत बसवण्यासाठी सुतार पण बरोबर घेतला. तिथे पोहोचल्यावर मला वेडा होतो आहे की काय अशी शंका आली. दरवाजा अगदी व्यवस्थित होता. मला स्वतःवरच शंका यायला लागली, पण मला परत विषाची परीक्षा घ्यायची नव्हती. मी माझ्या निर्णयावर ठाम होतो. तिथे नक्कीच काहीतरी होते. सुताराला विनाकाम पैसे देऊन पाठवून दिले. सर्व सामान भरताना अंधार पडत आला होता. साधारण तिथून निघताना नऊ वाजले. टेम्पो निघून गेल्यावर अनुच्या भावाने बाईक वळवली. मी मागे बसलो.
अजून माझे लक्ष त्या स्ट्रीट लाईटकडे गेले, पण तिथे सगळे काही सामान्य होते. थोडे पुढे गेल्यावर ज्या घरासाठी आयुष्याची जमापुंजी खर्ची घातली, ज्या घरात पुढील आयुष्याची सुरेख स्वप्ने पाहिले होती, ज्या घरात संसाराचे सुरुवातीचे सर्वात सुखी सहा महिने काढले होते, त्या घराकडे शेवटची बघण्याची एक अतूट इच्छा मनात निर्माण झाली. मी मागे वळून अस्वस्थ मनाने आम्ही नवरा बायको ने ज्या बाल्कनीमध्ये कित्येक तास सुखदुःखाच्या गप्पा मारल्या त्या बाल्कनीकडे बघितले. तिथे ती उभी होती. रक्ताळलेला चेहरा, मोकळे सोडलेले केस, लाल डोळे, ओठांवर येणारी रक्ताची धार जिभेने चाटत, भयान हास्य रक्ताळलेल्या ओठावर आणून तिच्या त्या त्वचा नसलेल्या हाताने परत येण्याची खूण करत ती माझ्याकडेच बघत होती. त्या घडलेल्या घटनाला अनेक वर्ष लोटली. आम्ही पुन्हा त्या भागात कधीच गेलो नाही. एका एजंटच्या मदतीने ते घर परस्पर अगदी पडेल त्या किमतीत विकून टाकले. पण आजही ती दारावरची थाप, तिचा रक्ताळलेला चेहरा आणि त्या रक्ताळलेल्या डोळ्यांमध्ये दडलेली भयानकता माझ्या मनात कोरली गेली आहे.